ठाणे महानगरपालिकेच्या निवडणुका संपन्न झाल्यानंतर आता ठाण्याचा महापौर कोण होणार याकडे सगळ्यांचंच लक्ष लागलं आहे. ठाणे शहराचा महापौर हा नेमका कोण होणार त्यासाठीची आरक्षणाची सोडत आज जाहीर झाली. ठाणे महानगरपालिकेचे महापौर SC प्रवर्गातनं असणार आहे. त्यामुळे आता शिवसेनेकडून निवडून आलेले SC उमेदवार कोण या संदर्भातला शोध सुरू झाला आहे. SCचं आरक्षण जाहीर झाल्यानंतर काही नावं प्रकर्षाने समोर येऊ लागली. त्यामध्ये सगळ्यात पहिलं नाव आलं ते वागळे इस्टेट परिसरातून येणाऱ्या दर्शना जानकर यांचं. दर्शना जानकर या ठाणे महानगरपालिकेच्या शिक्षण समितीचे माजी अध्यक्ष श्री योगेश जानकर यांच्या पत्नी आहेत आणि त्या वागळे इस्टेट परिसरातून ठाणे महानगरपालिकेवर नगरसेविका म्हणून निवडून आल्या आहेत. त्याचप्रमाणे ठाणे पूर्व परिसरातील शर्मिलाताई रोहित गायकवाड यांचं नाव देखील आता चर्चेत आलं आहे. त्याचप्रमाणे विनल भोईर आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे दिवा परिसरातून निवडून येणाऱ्या दीपक जाधव यांचं नाव देखील आता ठाणे महानगरपालिकेच्या महापौर पदाच्या चर्चेमध्ये आलं आहे. एकंदरीतच SCचं आरक्षण पडल्यानंतर महानगरपालिकेमध्ये महापौर होण्याची स्वप्न बाळगणाऱ्या अनेक दिग्गजांच्या स्वप्नांना मात्र आता चांगला चाप बसला आहे.